लाडकी बहीण योजनेचा एकवीसशे रुपये प्रमाणे हफ्ता द्या करिता शिवसेना महिला आघाडीचे तहसीलदारांना निवेदन. आज बीड व गेवराई तहसील कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी साहेब यांच्या आदेशावरून मराठवाडा संपर्क नेते सुनीलजी प्रभू साहेब, मराठवाडा समन्वयक विश्वनाथ नेरुरकर साहेब, शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई साहेब अंधारे, विशाखाताई राऊत, रंजनाताई नेवाले, बीड जिल्हा संपर्क प्रमुख परशुरामजी जाधव साहेब, महिला आघाडी बीड जिल्हा संपर्क प्रमुख संपाताई गडकरी, सहसंपर्क प्रमुख माजी आमदार बदाम आबा पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली महिला जिल्हाप्रमुख मीराताई नवले, उपजिल्हाप्रमुख राजाभाऊ मोहले, जिल्हा संघटक नितीन भैया धांडे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये दर महिना एकवीसशे रुपयेचे आश्वासनाचे पालन न केलेबाबत वरील ज्या महिलेचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख पेक्षा कमी आहे अशा महिलांच्या उन्नतीसाठी हो योजना सरकारने सुरू केली. विधानसभा निवडणुकीत हे मानधन पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करणार असल्याचे आश्वासन दिलं गेलं होत, परंतु त्यांच्या मतदानाच्या आधारवर सत्ता पण आली, पण प्रत्यक्षात गेले दोन महिन्याचे मानधनही खात्यात जमा करण्यात सरकारला अपयश आले आहे आणि आश्वासन दिले एकवीसशे रुपयाचे देऊन प्रत्यक्षात पंधराशे रुपये मानधनच खात्यात जमा होत असल्याने महिलांची अपेक्षाभंग करण्यात आली आहे. तेव्हा आमची अशी मागणी आहे की शासनाने चकती व आसवानुसार एकवीसशे रुपये मानधन त्वरित महिलांना लवकरात लवकर बँक खात्यावर जमा करण्यात यावे. या मागणीसाठी बीड व गेवराई तहसील कार्यालयाला निवेदन देताना सर्कल प्रमुख आरतीताई थोरात, भीमाबाई घाडगे, मंदाबाई घाडगे व मोठ्या संख्येने महिला शिवसैनिक उपस्थित होते.